आता मित्रांनो, जसे की आता आम्ही आलेलो आहेत, अरुणा कपडे धुवायला आली ती ना, म्हणजे माझी बायकोस. तर हे बघा, आता मी ना इथं यांच्यासोबत आता क्रिकेट खेळायला जाणार आहे. म्हणजे मला भरपूर वर्ष झाली, चार एक वर्ष झाले असतील मी कधीच क्रिकेट खेळलेलो नाही आजपर्यंत. म्हणजे असा नाही, आवड तर खूप होती क्रिकेटची, पण काही कारणास्तव क्रिकेट सोडायला लागला. सोडायला लागला म्हणजे असं ते सिच्युएशनच तसे होते. जाऊ दे, नाही सांगितलं ते बरं आहे. तर चला, आज गाडी पण मनोज दादांची घेऊन आलोय आपण. आपण पण लवकरच स्कूटी घेणार आहेत, कारण की आपल्याला जमत नाही ना. बाईक आहेत पण त्याच्यात दोन माणसं आणि दुकानावर म्हणजे स्कूटी लागतेच, तुम्हाला तर माहीत आहे सगळ्यांना. तर चला, आता त्यांच्याबरोबर आपण एखादं खेळायला जाऊ, थोडासा खेळू, एखाद बॉल हाणून पाहू बरं. हां, शकता काय अशा प्रकारे आहे ही गांधीपूलची टीम आणि अशा प्रकारे आहे गांधीपूलचा हा ग्राउंड. तर मला दिसर का नाही एखाद चान्स खेळाय बिळाय? तू इकडे इकडे थंडा मागत होतास ना आपल्याकडे, थंडा मागत होता. आपला सबस्क्रायबर्स आहे, आपले व्हिडिओ बघतो. थंडा पिया पैसे दिला का नाही?
दिलं.
दाखव. हा हा अरे ते उडलं पडलं. जा ना मग घेणे ना आता कधीपासून इथंच. अरे जाम भाई काळा दिसत रे, पण मोज ना किती जण आहेत. एक थंडा आणि शंभर वाला आणि बाकीचा ग्लास घेणे जाय. लास्ट बॉल फेका लवकर. मलाही आज खेळायचं आहे थोडासा, जास्त नाही थोडासाच, कारण की आपल्याकडे वेळ नाही आहे तेवढा ना, वेळ खूप कमी आहे आणि दुकानावर गर्दी पण खूप आहे. तशीच हे बघा कसारा बस कशी भरून चालली आहे पूर्ण फुल. मस्त वाटत ना. हे बघा, कधीच खेळलेलं नाही ना, तर आज बघू बरं खेळून. लवकर बॉल पण नाही फेकत बरोबर, बॅटिंग पाहायची. आई शपथ, खतरनाक भारी भाई खेळत होता. मला एक खेळायला जाम आवडत, पण काय मी त्यांच्याकडे एखाद बॉल मागन ना बरं. हा
हा, डबल एकदा, हा डबल एकदा.
नाही, नको नको. अरे थांबा थांबा, व्हिडिओ चालू आहे, पण व्हिडिओ चालू आहे. घे घे एक बार
हा, फेक रे यार, यार फेक रहा था यार.
यार फेकता भाऊ. अरे व्हिडिओ चालू आहे, दुसरा काय नाही. हे टाइमपास करायला लागले तुमच्या. एक बॅट टप दे ना, सिक्स हाणून दे. फुल नाही, बॅट टप. गाईज गाईज आता मी सिक्स हाणतो. हा बरं, मी कधी खेळत नाही पण आज खेळून पाहतो. हा फेक लवकर बॉल. थंड पेज आहे का नाही? लवकर फेक. चालू टाक रे भाई, खतरनाक बॉलर आहेत गांधीपूलचं यार. चालू टाक ना.
अरे खाली थोडा टाक.
अरे नाही तर बरोबर टाकतो, मला छान नाही माहित काय.
जरा खेळून.
हो या दुसरा.
गाईज एकदा सांगा मी किती वाईटच खेळतो. लवकर लवकर बॅट टपते नाही तर तिचा आनंद ना.
बॅटअप दे ना.
दे तुला द्यायचा तसा दे. अरे काय रे, मी चार एक वाजता झालो खेळलोच नाही ना. नको आता बाजाला. सॉरी हो का भावांनो, तुमचा टाइमपास करत होतो. गाईज यांचा टाइमपास करत होतो मी. डब्लू जरा खेळत होतो तरीच. थांबा आता थंडा पे हो. तो आला का नाही पण?
कट करू काय तर
अरे आधी मी जाम खेळा माहित काय, पण अरे आता ना खेळत नाही. ए उतरा ना, कोणाचा कोण आहे तर.
त्याच्या काय तू काय मंत्री आहेस का इथे उभा राहून?
कट नाही.
गाईज हे बघा एवढी पोरं आहेत, बघू शकता किती. दाखव ना हे अख्ख्यांना, दाखव ना जरा.
दाखव ना मला.
यांच्यासाठी अख्ख्यांसाठी आपण आता थंडा आणलेला आहे. तर आता आपण थंडा फोडू. तो सांगायचा बारका कुठं रे तो?
कोणी
तो तिकडं कोठले कोठा गेला. अरे होता ना बाबा, धरा आता का माझे मी, मीच वाटून देऊ काय? धरा ना, मला द्या ना तुम्ही यार. Thank you so much मला बॅटिंग दिल्याबद्दल. पण मला बॅटिंगच नाही करता आली, वाईटच बॅटिंग करत होतो. भाई इथं लिटकला आयटम वर बोलायला. खरे खरे बोल, कोणाशी बोलत होतास? बेकार व्हायचं काम आहे ना.
धर रे,
घ्या, अरे घ्या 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 तुम्ही घ्या.
तू घे ना तर.
मी काय मी घेणारच आता. खेळून तर झाला, एखाद दिवसा लोक अजून बॅटिंग देजा साव जरा भारी वाटला. अरे मी खेळला खेळत नाही कधी तर काय तर काय, मला एक बॉल पण लागला ना एवढं टाकलं तर. हम्म हेल्मेट खेळेल कोण होता कोण ओळखूही नाही आला. काय पुरला का नाही का अजून आणायला लागल? पुरल ना? हा. ग्राउंड भारी आहे पण तुमचा खेळाय मस्त. संध्याकाळच्या मोठं पैसे नाही का खेळायला? म्हणजे तुम्ही दुपारचेच खेळायला काय मग रोज दिवस? म्हणजे सुट आज सुट्टी आहे ना रे? बरोबर.
आधी ते तिथं ना ते खालतं होतं ते तिथं.
असा बरोबर. मग ते बाजून तरी जायचं ना, पण मग ते बाजून तार आहे ना रे.
नाही ना हो, तिथंच आहे, त्याच्यातच आहे.
कुठं तिकडं काय? हा बरोबर. भारी जागा आहे मग तुमची.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता सगळ्यांना थंडा पाजून झाला आपला हे. आणि चला आता दुकानावरून पण फोनावर फोन फोनावर फोन येत आहेत, आता तिकडे जाऊ. चला मित्र हो मग जातो हो का यार. Thank you so much batting दिल्याबद्दल. Bye bye. अरे एक फोटो एक फोटो तर द्या. आपण बॅट बॉल तर खेळून आलो, तुम्हाला माहितीच आहे. त्या मनोजदादांची गाडी पण आपण इथे लावली आहे, कपडा न्यायला आलोय. तर बघू शकता हे जे आपले आहेत त्यांना मग आपण राईस दिला होता ह्या इथं, त्यांनी राईस आपले आपल्या इथं कसा राईस भेटत तुम्हाला माहीत आहे ना, तर त्यांनी आता राईस खालाय. त्यानंतर काय रे राईस खाला खपावला आणि काय करायला आलाय मग आता?
मासू
मासं पकडायला आलाय, गुतत का मग? पण त्याला काहीतरी खाणं लागत असेल ना, काय खाणं लागत? काय पीठ टाकत तुम्ही?
पीठ पीठ
पिठाने येतात काय? बघू शकता मित्रांनो, मछली पकड़ने के लिए आए हैं ये लोग. तो अभी ये है मेरा दोस्त ए रोहित, इकडे बाय. अरे भाई तू व्हायरल आहेस माहित काय? तुला जाम लोकांनी पाहिलाय, तुला माहित का नाही?
माहित आहे.
कसाक माहित आहे? कुठं पाहिलास? कंचे आमचा माझा दुकान तुला माहित आहे का नाही कुठं आहे?
आहे फाट्यावर.
आल्यावर येत ना तिथं राईस खायला. हा तुमचा दुकान उसाचा आहे ना? हा आणि तू काय करतस मग इकडं? हिंडायला आलाय. बघू शकता मित्रांनो, ऐसे
आलता नाही होता.
नाही होतो असा सांगायचा. सचिन दादाने आम्हाला सांगलाय का फुकट दे असा, इथं फुकट द्यायला म्हण लावलाय.
नाही होता.
मग सांगायचा आम्ही म्हण गांधी पुलावरचा आहे, मला फुकट पाहिजे. सचिन दादांनी मला सांगलाय का लगेच दिजेल, माझं नाव घ्यायचा. हो काय? तर तुला दिला होता ना फुकट, तुला देईल का नाही? मग याला पाय याला देईल, तुम्ही आलतच नाही तर काय?
आकाश नाही आला.
आकाश नाही ना येई
येईल ना आम्ही.
मग पाहिला ना असा. चला गाईज, मला खूप आवडते गरिबांची मदत करायला, तर तुम्ही पण मदत करा. हां तर चलो अभी निकलते है दुकान पे. हां बघू शकता मित्रांनो, आता अशा प्रकारे अरुणा मॅडमने बोचका बांधायला घेतलाय. बोचका ह्या ह्याच ग बोचका बांधून आता तिकडचा झाला, आता इकडचा झाला, आता तिकडचा. चला तर एक बोचका आहे ना तो मी डायरेक्ट नाही ठेवतो तोपर्यंत गाडीत, आणि मग आपण दुसरा बोचका बांधाय तिला मदत करायला जाऊ तिकडं. इथंच ठेवत होता त्या गाडीवर ठेवला ना, आता मी दिसत पण नसेल ना तुम्हाला, का दिसत खरी खरी सांगा. चला तर थांबा थांबा. हो आता दिसत हो ना लाल लाईटीत दिसत हो काय? हा चला गाईज, फायनली आता आपली तयारी सगळी झालेली आहे, दुकान पण आवरून झालेलं आहे आणि आता आपण या ठिकाणी आपलं दुकान करणार आहेत बंद. जर आता मी घरी जातो, दुसरा काय आता, बरोबर का नाही? आणि हां, सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे की जर माझा काही चुकला असेल ना आजच्या ब्लॉगमध्ये तर मित्रांनो sorry, I am so sorry, मला माफ करावे सगळ्यांनी जर काय माझं चुकलं असेल तर. आणि चला आता आवरून आणि उद्याला निघू. काय रे उद्याला नाही म्हणजे आजच निघायचे आहे. चला सगळ्यांना बाय बाय, टाटा.